नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे गणपतीचे अप्रतिम भजन. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला Ganpati. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला Ganpati. गणपतीला गुलाल मान, हनुमंताला दिसतो शेंदूर छान. गणपतीला गुलाल मान, हनुमंताला दिसतो शेंदूर छान. अग पार्वती पार्वती कुठून आणली मातीन घडविला Ganpati. कुठून आणली मातीन घडविला Ganpati. गणपतीला दुर्वांचा मान, हनुमंताला रुई फुलं छान. गणपतीला दुर्वांचा मान, हनुमंताला रुई फुलं छान. अग पार्वती पार्वती कुठून आणली मातीन घडविला Ganpati. अग पार्वती पार्वती कुठून आणली मातीन घडविला Ganpati. गणपतीला मोदक मान, हनुमंताला दिसे बेडी छान. गणपतीला मोदक मान, हनुमंताला दिसे बेडी छान. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला Ganpati. अग पार्वती पार्वती कुठून आणली मातीन घडविला Ganpati. गणपतीला घरोघरी मान, हनुमंत दिसे पारावर छान. गणपतीला घरोघरी मान, हनुमंत दिसे पारावर छान. अग पार्वती पार्वती कुठून आणली मातीन घडविला Ganpati. अग पार्वती पार्वती कुठून आणली मातीन घडविला Ganpati. गणपतीला उंदराचे वाहन, हनुमंताला स्त्रियांची आण. गणपतीला उंदराचे वाहन, हनुमंताला स्त्रियांची आण. अग पार्वती पार्वती कुठून आणली मातीन घडविला Ganpati. अग पार्वती पार्वती कुठून आणली मातीन घडविला Ganpati.
Ganpati म्हणे रिद्धी सिद्धीचारी, हनुमंत म्हणे बाल ब्रह्मचारी. Ganpati म्हणे रिद्धी सिद्धीचारी, हनुमंत म्हणे बाल ब्रह्मचारी. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला Ganpati. अग पार्वती पार्वती कुठून आणली मातीन घडविला Ganpati. कुठून आणली मातीन घडविला Ganpati. कुठून आणली मातीन घडविला Ganpati. धन्यवाद. मी म्हणलेलं भजन तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.